उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आज Solapur दौऱ्यावर आहेत. जिल्ह्यात आज त्यांच्या 4 सभा होणार आहेत. पहिली सभा धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारासाठी होते. बार्शीतल्या लक्ष्मी सोपान मार्केट इथे ही जाहीर सभा होणार आहे. तर माढा लोकसभा मतदारसंघासाठी फडणवीसांच्या आज 3 सभा होत आहेत. दुपारी 1 वाजता वाकाव इथे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या गावी सभा होते. तर 3 वाजता सांगोला इथे सभा होणार आहे. तर संध्याकाळी 6 वाजता भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी अकलूजमध्ये सभा होणार आहे. तर आज माढ्यात घडामोडी घडणार आहेत, फडणवीस त्या ठिकाणी असणार आहेत. याबद्दलच अधिक जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांच्याकडून. सचिन, आपल्याला पाहतोय आपण की माढा मतदारसंघ हा दोन्ही बाजूने अतिशय प्रतिष्ठेचा असा करण्यात आलेला
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
आहे. शरद पवारांच्या लागोपाठ सभा झाल्या आणि आता फडणवीस आज त्याच ठिकाणी मोठ्या प्रचार सभा घेत आहेत.
माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आज भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या 3 सभा होणार आहेत. यामध्ये पहिली सभा ही माढा तालुक्यातील वाकाव येथे शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्या निवासस्थानाच्या परिसरामध्ये होणार आहे. तर दुसरी सभा ही सांगोला येथे होणार आहे आणि सायंकाळी 6 वाजता तिसरी सभा ही अकलूजमधील मोहिते पाटलांच्या बालेकिल्ल्यात विजय चौक येथे होणार आहे. फडणवीस यांच्या या दौऱ्यामुळे माढा मतदारसंघामध्ये अनेक नवीन राजकीय घडामोडी आज दिवसभरामध्ये घडण्याची शक्यता आहे. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धवलसिंह मोहिते पाटील यांच्या प्रतापगड या निवासस्थानी Devendra Fadnavis हे चहापानासाठी जाणार आहेत आणि अशीही माहिती मिळते की धवलसिंह मोहिते पाटील हे आपल्या कार्यकर्त्यांसह अकलूजमधल्या सभेसाठी उपस्थित राहण्याची शक्यता आहे, अशा सुद्धा चर्चा सुरू झालेल्या आहेत. या निमित्ताने आणखी एका मोहिते पाटलांना भाजपने गळाला लावल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. तसेच नुकतेच श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन यांच्या समर्थकांनी सुद्धा आपला कारखाना वाचावा चालावा यासाठी भाजपसोबत जाण्याचा आग्रह धरले असल्याची माहिती आहे. त्यामुळं अभिजित पाटील सुद्धा आजच्या सभेमध्ये कुठल्या Devendra Fadnavis यांच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतात का याची सुद्धा उत्सुकता लागून राहणार आहे. एकूणच आजच्या Devendra Fadnavis यांच्या सभेमुळे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी अत्यंत चांगलं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळाकडून राहणार आहे.
नक्कीच नक्कीच सचिन, आज दिवसभरातले सगळेच अपडेट्स तुमच्याकडून घेत राहणार आहोतच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.